तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव बघायला मिळेल आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला. तर चला बघू. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती, उपबाजार वणी, भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव, वार सोमवार, दिनांक 20 ऑक्टोबर 2025. तर मित्रांनो, हे किलोचे बाजारभाव असतात आणि काही कॅरेटवर बाजारभाव असतात. तर बघू, कोबी हलका माल 6 रुपये किलो, चांगला माल 17 रुपयापासून तर 19 रुपये किलोपर्यंत. मिरची हलका माल 23 रुपये किलो, चांगला माल 36 रुपयापासून तर 43 रुपये किलोपर्यंत. घेवडा हलका माल 19 रुपये किलो, चांगला माल 26 रुपयापासून ते 35 रुपये किलोपर्यंत. बलराम मिरची हलका माल 16 रुपये किलो, चांगला माल 28 रुपयापासून तर 38 रुपये किलोपर्यंत. वाल हलका माल 40 रुपये किलो, चांगला माल 48 रुपयापासून तर 53 रुपये किलोपर्यंत. तसेच चवळी हलका माल 5 रुपये किलो, चांगला माल 31 रुपयापासून तर 40 रुपये किलोपर्यंत. फ्लावर हलका माल 12 रुपये किलो, चांगला माल 32 रुपयापासून तर 40 रुपये किलोपर्यंत. भेंडी हलका माल 10 रुपये किलो, चांगला माल 18 रुपयापासून तर 20 रुपये किलोपर्यंत. धन हलका माल 12 रुपये किलो, चांगला माल 30 रुपयापासून तर 40 रुपये किलोपर्यंत. पेरू हलका माल 10 रुपये किलो, चांगला माल 15 रुपयापासून तर 20 रुपये किलोपर्यंत. कारले हलका माल 100 रुपये कॅरेट, चांगला माल 250 रुपयापासून ते 280 रुपये कॅरेटपर्यंत. काकडी हलका माल 60 रुपये कॅरेट, चांगला माल 100 रुपयापासून तर 160 रुपये कॅरेटपर्यंत.
वांगे हलका माल 50 रुपये कॅरेट, चांगला माल 260 रुपयापासून तर 400 रुपये कॅरेट. दोडका हलका माल 140 रुपये कॅरेट, चांगला माल 160 रुपयापासून तर 180 रुपये कॅरेट. गिलके हलका माल 150 रुपये कॅरेट, चांगला माल 210 रुपयापासून तर 290 रुपये कॅरेट. शिमला मिरची हलका माल 80 रुपये कॅरेट, चांगला माल 455 रुपयापासून तर 550 रुपये कॅरेट. झेंडूफूल हलका माल 25 रुपये किलो, चांगला माल 32 रुपयापासून तर 40 रुपये किलोपर्यंत. लसूण हलका माल 25 रुपये किलो, चांगला माल 40 रुपयापासून तर 51 रुपये किलोपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चाला, जेणेकरून दुसऱ्या पण शेतकऱ्यांना बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.